नमस्कार मित्रांनो, आपण आता आलोय मालवण मधील प्रसिद्ध सुवर्ण गणेश मंदिर येथे. अतिशय सुंदर मंदिर आहे. मंदिरात जाण्या अगोदर बाहेरच आपल्याला फुलं, नारळ आणि पूजेचे इतर साहित्य मिळून जातं. आणि या साईडला इथे पार्किंग आहे, तिथे तुम्ही टू व्हीलर, फोर व्हीलर वाहने पार्क करू शकता. आणि हे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे आणि इथे समोरच तुम्हाला दोन द्वारपाल दिसतील. दोन हत्तींच्या प्रतिमा आपल्या स्वागतासाठी उभ्या आहेत. सुरुवातीला आपण दर्शन घेऊया. श्रद्धा आणि भक्तीचे प्रतीक असलेले हे सुवर्ण गणेश मंदिर प्रसिद्ध ज्योतिषी आणि लोकप्रिय पंचांग ते म्हणजे कालनिर्णय याचे निर्माते जयंतराव साळगावकर यांनी दोन हजार पाच साली बांधले. मालवणच्या मेढा परिसरामध्ये साळगावकरांच्या वडिलोपार्जित जमिनीवर हे मंदिर आईच्या इच्छेप्रती बांधलं गेलं. मंदिरातील जी गणरायाची मूर्ती आहे ती पंचधातूची आहे. तिचे वजन पाचशे किलो एवढं आहे आणि त्या मूर्तीवर दीड किलो सोन्याचा मुलामा दिलेला आहे. इथे दर्शन घेतल्यानंतर मन प्रसन्न वाटते. अनेक भाविक या मंदिरामध्ये येऊन दर्शन घेतात. श्री गणेश भक्तांना त्यांच्या व्यवसायात निरंतर जय मिळावा या संकल्पनेतूनच या मंदिराचे नाव जय गणेश असे ठेवण्यात आले. मकर संक्रांतीच्या वेळेला सूर्याची कोवळी किरणे थेट मूर्तीवर पडतात आणि त्यावेळी सोन्याचा गणपती विलक्षण तेजाने झळकत असतो आणि त्यावेळीही विशेष गर्दी दिसते. मंदिराच्या सभामंडपात आठ गणपती आहेत, म्हणजेच आठ दिशांना असलेल्या आठही गणेश मूर्ती आपल्या भोवती आपले रक्षण करण्यासाठी उभे आहेत अशी दृढ भावना मनामध्ये निर्माण होते. आणि तिथे उभे राहिल्यानंतर समोर दिसणारा हा सुवर्ण गणेश रिद्धी सिद्धी सहित आपल्याकडे प्रसन्न मुद्रेने व दयादृष्टीने पाहतो आहे असे जाणवते. सभामंडपाच्या मध्यभागी खाली एक वैशिष्ट्यपूर्ण अष्टकोनी नक्षी आहे. या जागी उभे राहून श्रद्धेने केलेली मनोकामना पूर्ण होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. विशेष म्हणजे हे अष्टचक्र दर विनायकेला इथे आठ गुरुजी येऊन अभिषेक व हवन करून त्या अष्टचक्राची ताकद वाढवली जाते. या मंदिरामध्ये माघी उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. त्यावेळी भजन, कीर्तन असे विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. तर मित्रांनो, मालवणला कधी आलात तर या मंदिराला नक्की भेट द्या. I hope तुम्हाला हे मंदिर आवडेल.
मालवणमधील चिवला हा समुद्रकिनारा सफारी आणि डॉल्फिन दर्शनासाठी प्रसिद्ध आहे. सुवर्ण गणेश मंदिरापासून चिवला हा समुद्रकिनारा अवघ्या दीड किलोमीटर अंतरावर आहे. या समुद्रकिनाऱ्यावरती पारंपरिक मच्छीमारांनी लावलेल्या रापण जाळीमध्ये डॉल्फिन मासे सापडले होते. ते जवळजवळ पंधरापेक्षा जास्त डॉल्फिन मासे या रापण जाळीमध्ये सापडले होते. त्यावेळीही अनेक पर्यटकांनी डॉल्फिन बघण्यासाठी गर्दी केली होती आणि त्या मच्छीमारांनी पुन्हा त्या डॉल्फिन माशांना समुद्रात सुखरूप सोडले. हा समुद्रकिनारा लोकप्रिय तर आहेच आणि रमणीय सुद्धा आहे. संध्याकाळच्या वेळेस इथे सूर्यास्ताचा नजारा पाहण्यासारखा असतो. तसेच या किनाऱ्यावरती वेगवेगळे वॉटर स्पोर्ट्स सुद्धा आहेत आणि या समुद्र किनाऱ्यावरती राहण्याची व जेवणाची उत्तम सुविधा आहे. या समुद्र किनाऱ्यावरती मी दुपारचं गेल्यामुळे जास्त तिथे गर्दी नव्हती. एक सुंदर समुद्र किनारा पाहिल्याचा मनोमय समाधान मिळतं. तर मित्रांनो, मालवणमध्ये आलात तर चिवला समुद्र किनाऱ्याला नक्की भेट द्या. तर मित्रांनो, व्हिडिओ इथेच थांबवतो. मालवणमधील प्रसिद्ध सुवर्ण गणेश मंदिर आणि चिवला समुद्र किनारा याबद्दल जी माहिती दिली ती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.